मध्ये सुद्धा सांगितलं होतं की आम्ही बहिणीच्या गावी आलेलो आहोत. इचलकरंजीमध्ये आहे हे, अब्दुललाट म्हणून गावाचं नाव आहे आणि कोल्हापूर जिल्हा येतो. मस्त वातावरण आहे इकडचं. आणि आज कालच आम्ही आलो आणि आज लगेच आम्हाला शेतात घेऊन आले ते. मटण पार्टी चालू आहे आणि इथलं दृश्य बघा, मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी मस्त अशी फणसं लागलेली आहेत झाडाला, बघू शकता तुम्ही, भरपूर प्रमाणात फणसं लागलेली आहेत. या साईडला सुद्धा बघा, मस्त भरपूर प्रमाणात फणसं आहेत. आणि इकडे बघाल तर आंब्यांची बाग आहे आणि ऊस आहे, जवळच नदी आहे. खूप छान वातावरण आहे इथलं. बघा आमचा बल्ला कसा फणसाबरोबर खेळतोय. पहिल्यांदा बघितला त्यांनी सुद्धा फणस. बल्ला हाय करा, हाय करा, हाय.
हाय.
छान आहे फणस, छान आहे, छान आहे. हात लावला का बल्लानी? हात लावला का? टोचले का? टोचले तुला? हात लावला? खूप छान वातावरण आहे इथलं. मी बॅक कॅमेरा ऑन करते, तुम्हाला थोडंसं दृश्य दाखवते. आमची पार्टी चालू आहे इथे. कोण आला तिथे बघ, काका, काका बघ, काका बघ, हाय कर, हाय कर आजोबा. चला चला चला, पळा पळा, <laughs> हळू हळू हळू, चिक्कल आहे, चिक्कल आहे, चिक्कल आहे, हळू बाबा. <laughs> बघा माझे भाऊजी आणि वडील आलेले आहेत. सगळ्यांना आमंत्रण होतं इकडे. हे आहेत सासूबाई, माझ्या बहिणींच्या सासूबाई आहेत. <laughs> इकडे आता एक पहिली पंगत बसलेली आहे. तुम्हाला आधी मी फणसांचं झाड दाखवते. बघा भरपूर प्रमाणात फणसं लागलेली आहेत. तुम्हाला दिसतात का नाही माहीत नाही. बघा मस्त असं भरलेलं आहे झाड फणसांनी. आणि या साईडला सुद्धा बघा फुल भरलेलं आहे झाडवरती. इकडे कैरी लागलेले आहेत. चला मी दाखवते तुम्हाला पुढे. इकडे असं मस्त हिरवागार ऊस आहे. इकडे उन्हाचा तडका बिलकुल जाणवत नाही. खूप छान थंड वातावरण आहे इथलं. बघा जवळच नदी आहे, मी दाखवते मी तुम्हाला. खूप छान वाटते. बघा इथे पार्टी चालू आहे, मटण केलेलं आहे, मस्त अशी पंगत बसलेली आहे पहिली, म्हणून आम्ही बाजूला आलो होतो प्रलक्षला घेऊन. प्रलक्ष इकडे बाबा, इकडे, इथे बघा कैऱ्या दिसत असतील तुम्हाला झाडांना, गच्च भरलेला आहे कच्चा. बघा मस्त वाटतं ना असं शेतात बसून जेवण करायला.
खूप व- वर्षांनी सगळे एकत्र आलेलो आहोत आणि <laughs> चालू आहे पार्टी. न पण जवळ आहे नदी, तुम्हाला दाखवते मी.